कामं सुरू केली. सकाळी पूजा अर्चा करायची, सकाळ संध्याकाळ नौबत, सोमवारी रात्री पालखी काढायची आणि आपले सगळे उत्सव साजरे करायचे. आता एवढं सगळं करायचं म्हटल्यानंतर माणसं हवीत, म्हणून राजाराम महाराजांनी काय केलं होतं की मंदिर बांधलं त्याचवेळी किल्ल्यावर 22 लोकांची नेमणूक केली. त्या लोकांना सेवेकरी म्हटलं जातं. म्हणजे थोडक्यात मंदिराचा तो स्टाफ होता 22 जणांचा. आणि त्या स्टाफ मेंबर्सना, त्या सेवेकरांना आपल्या कुटुंबासहित किल्ल्यावरच राहायचंय आणि मंदिरातली कामं करायची आहेत, म्हणून किल्ल्यातली काही जागा त्या 22 कुटुंबांना इनाम म्हणून देण्यात आली. तर त्या इनाम दिलेल्या जागेत त्या 22 कुटुंबांनी आपली घरं बांधलेली. ती जी 22 कुटुंब होती 1695 साली, त्यांची 10वी 11वी पिढी आजही किल्ल्यावर काम करते. आता ही जी घरं बघतो ही त्यांची आहे. या सेवेकरांमध्ये सकपाळ नामक पुजारी आहेत जे आतमध्ये होते, सकपाळ. बाकी यादव, जाधव, भोसले, पाडावे, सावंत, वांगणकर, फाटक, चव्हाण, आंबेरकर, कदम आणि यामध्ये दोन मॉमेडियन फॅमिली सुद्धा आहेत, शेख आणि मुजावर अशी त्यांची आडनावं आहेत. ही कुटुंब आजही किल्ल्यावर वास्तव्याला आहेत. बरं, राजाराम महाराजांनी यांची नेमणूक केली होती, साहजिकच आहे, राजाराम महाराजांना तनखा सुद्धा देत होते. राजाराम महाराजांनंतर त्यांच्या पत्नी तारा राणी, नंतर संभाजीराजे दुसरे, इव्हन सातारा आणि कोल्हापूर या दोन गाद्या झाल्यानंतर हा किल्ला कोल्हापूरच्या गादीकडे होता, तर कोल्हापूरच्या गादीकडनं यांना तनखा मिळत होता. म्हणजे थोडक्यात राजघराण्याकडनं यांना पगार मिळत होता अगदी स्वातंत्र्यापर्यंत. पण स्वातंत्र्यानंतर काही काळातच आपली संस्थानं खालसा झाली, भारत देश एकसंघ राज्य घोषित झाला आणि त्यानंतर हे सगळं शासनाकडे गेलं. असं असलं तरी आपलं शासन आजही या कुटुंबांना पगार देतंय. दादा, शासनाकडनं इथल्या प्रत्येक कुटुंबाला महिन्याला 22.5 रुपये
<laughs>
एवढा पगार दिला जातो.
अरे अरे.
पूर्वी जे संस्थानं देत होती आपल्या शासनानं तेच पुढे चालू ठेवले, त्यात काही वाढ झालेली नाही. बरं, शासनाचं जाऊ द्या, तुम्हाला माहिती आहे त्या गोष्टी, आता त्यांच्याबद्दल बोलायची ही काही जागा नाही, पण त्यांचं जाऊ द्या. आपण जी सर्वसामान्य माणसं आहोत तर आपल्यामध्ये राजांबद्दलची निष्ठा अजूनही तेवढीच कायम आहे जेवढी आपल्या पूर्वजांमध्ये होती. त्याच्यामुळे मंदिरातली कामं 1695 सालापासून आज तक आहेत, 2024 अविरतपणे चालू आहेत, त्यात खंड पडलेला नाही. हे आपण लोकांनी चालू ठेवलं अजून, पण हे अजूनही सुरू आहे. असो. त्यानंतर राजांचा एक नित्यक्रम आपल्या सगळ्यांना माहित आहे.
यांची उपजीविका कशावर आहे?
उपजीविका म्हणजे जसं म्हटलं 22 कुटुंब, आणि तुम्हाला माहित आहे त्यावेळी एका घरात 7-8 मुलं असायची, त्यांची मुलं, असं ते फॅमिली ट्री मोठं झालंय.
काम करायचे.
हा, पण जास्तीत जास्त लोक मग कामानिमित्त शहरात, मुंबईच्या ठिकाणी वगैरे 30-40 लोक अजूनही राहतात इथे.
बाहेर गेले.
2004 नंतर थोडंसं पर्यटन वाढलंय, मग त्याच्यानंतर हे स्टॉल वगैरे आपण बघू शकतो, पर्यटनावर आधारित उद्योगधंदे लोकांनी सुरू केले. पण हे पण कसं आहे, सीझनेबल, म्हणजे दिवाळीचे 15 दिवस, क्रिसमसला 8 दिवस, मे महिना याच्यातच चालतं. आता पुढचे 3 महिने जून, जुलै, ऑगस्ट पूर्ण 3 महिने किल्ला बंद पर्यटकांसाठी, कारण आपल्याला माहिती आहे समुद्राला तुफान असतं, लाटा वगैरे जोरदार असतात, त्याच्यामुळे डेली ये जात पण यांना करता येत नाही.
काय नाही.
मग आता मे एंडिंगला जास्तीत जास्त सामान 3 महिन्यात साठवून ठेवायचं. त्या 3 महिन्याच्या काळासाठी शाळेत जाणारी मुलं आहेत आतली किंवा कोणी आजारी माणसं आहेत, त्यांनी 3 महिन्यासाठी जाऊन बाहेरच थांबायचं. आपले कोणी नातेवाईक आहेत तर त्यांच्याकडे थांबा किंवा